नाशिकच्या कश्यपी धरणातून गंगापूर धरणात सोडलेल्या पाण्यास स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवलाय. 2 दिवसांपासून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. स्थानिकांना 25% पाणी शिल्लक ठेवण्याचा निर्णय असताना धरणात 18%च पाणी शिल्लक होतं. अशातच 2 दिवसात 4% पाणी सोडण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर ग्रामस्थ मात्र आक्रमक झालेत. कश्यपी धरणाच्या प्रवेशद्वारावरच गावकऱ्यांनी आंदोलन सुरू केलंय.
त्या कर्तव्यात असून सुद्धा ते ते कर्तव्य इतरांना देऊन आपल्या मागण्यांसाठी इथं निघायला ते निघालेले आहेत. आता तिथून नाशिक पासून इथे यायला जो काही वेळ लागेल, 25 मिनिटं, 30 मिनिटं, अर्धा तास, इतका वेळ लागणार आहे.
60%च पाणी आहे, तर त्यातील मुख्य म्हणजे नाशिक शहराला पाणी देणारं गंगापूर धरण हे केवळ आता
मी धोंडेगावचा रहिवासी आहे. या ठिकाणी आमच्या 4 खेड्याच्या धरणामध्ये या जमिनी गेलेल्या आहे. विषय असा आहे का आम्हाला जे आरक्षित पाणी राहायला पाहिजे, पण त्या ठिकाणी शासन कुठेतरी आम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. काल आम्ही परवा पाणी सोडण्यात आलं या ठिकाणी आणि काल आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांशी भेटायचं होतं, परंतु इलेक्शनच्या कारणास्तव साहेब काही भेटले नाही त्या ठिकाणी. उपजिल्हाधिकारी आम्हाला त्या ठिकाणी भेटले आणि त्यांनी सांगितलं का पाण्याचा विषय हा काही माझ्याकडे नाही आहे किंवा पाणी हे कोणी सोडायला आदेश दिले हे काही आम्हाला माहीत नाही. परंतु या ठिकाणी आम्हाला जे काही इथल्या पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असल्यामुळं हे पाणी सोडण्यात येतं आहे. परंतु ह्या ठिकाणी साहेब आमचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे का पिण्याच्या पाण्याचा आहे. आज आम्हाला शेतीला पाणी नको आहे, परंतु भविष्यात आता बघितताय तुम्ही का आज पाऊस नाही आहे, हा जून अखेर संपत आलेला आहे, पाऊस नाही. उद्या भविष्यात पाऊस पाणी जर नाही पडला, इथं 400 मुलांची आमची आश्रमशाळा आहे साहेब, त्याला इरिगेशन खात्याने पिण्याच्या पाण्यासाठी मंजुरी दिलेली आहे, त्यांच्याकडे पाणी परवानगी आहे, ते सगळं क्लिअर आहे पिण्याच्या पाण्यासाठी. त्याच्यासाठी या ठिकाणी त्या मुलांचा विचार केला, त्यांना शाळा या ठिकाणी घरी जावं लागेल पाण्याअभावी. हे शासनाची जबाबदारी आहे का ते त्यांच्या शिक्षणाचे नुकसान होणार आहे. तुम्ही या ठिकाणी त्वरित ते पाणी बंद झालं पाहिजे आणि किती पाणी शिल्लक आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे किंवा ते पाणी बंद कधी करणार आहे हे सांगितलं पाहिजे. हे कुठं सांगता येत नाही, कारण आज त्यांनी सांगितलं की 100% आम्हाला हे पाणी.
साहेब 25% आरक्षित पाण्याचा मुद्दा आमचा, 25% राखीव राहिलाच पाहिजे. पिण्याच्या 25% आम्ही म्हणतो की आम्हाला शेतीसाठी 25% सगळ्यात महत्त्वाचा विषय पाण्या पिण्यासाठी, जनावरांसाठी, निवासी आश्रमशाळेसाठी, जलजीवन मिशन अंतर्गत 40 लोकांना 40 कॅनलाच्या पाईपलाईन घेऊन त्यांच्यासाठी. आज प्यायला पाणी नाही साहेब. आपण म्हणतो शहराच्या शहरात 20 रुपयाचे बिसलरी घेऊन माणसं, इकडे 20 रुपये नाही सर शेतकऱ्याकडं. आज कदाचित जर पाऊस नाही झाला तर दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढवल आणि त्याला जबाबदार कोण? दुबार पेरणी करताना शेतकऱ्याला कोणी मानधन देणार आहे का? कोणी पैसे देणार आहे का? तर खतं आम्हालाच घ्यायचं, बियाणं डबर आम्हाला घ्यायचं, तर ते पाणी पिण्यासाठी आरक्षित राहावं यासाठी शेतकऱ्यांचा सर आक्रोश आहे.
सर, 18% पाणी आहे, 17-18% पाणी आहे.
त्याच्यातून
त्याच्यातून 5-6% ना, साधारण 12% तुमचं चिखल समजा, गाळ समजा तुमचा.
गाळच आहे खाली, गाळच आहे, गाळाचं पाणी
साहेब, आम्ही जिल्हा अधिकारी जलसंपदा अधिकारी आहे, जलसंपदा अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. त्यांनी निवासी याच्या आधी एकदा मिटिंग झाली, त्यांनी काय म्हटलं होतं का लोकसंख्येच्या आधारे आणि जनावरांच्या आधारे आरक्षित पाणी ठेवू, मग किती ठेवू हे त्यांनी दिलं नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी ते लिहून द्यायचं आहे का किती टक्के पाणी आरक्षित राहील. आणि नगरपालिका ॲग्रीमेंट करताना विसरली सह्या करायचं. नगरपालिकेला आज पाणी लागतंय तर ते ॲग्रीमेंट का केलं नाही नगरपालिकेने? त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा मोबदला मिळायला पाहिजे होता तो का नाही भेटला? म्हणजे शेतकऱ्याला फुकट फक्त राबून घ्यायचं आहे, शेतकऱ्याच्याकडे पाणी फुकट घ्यायचं आहे आणि जे शहरीकरणाला त्यांना द्यायचं आहे. शेतकरी तर म्हणजे महत्त्वाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
जिल्हाधिकाऱ्यांना भेटला नेमकं तिथं काय?
साहेब, जिल्हाधिकारी साहेब इलेक्शन असल्यामुळे ते सध्या भेटले नाही, पण उपजिल्हाधिकारी आम्हाला भेटले, त्यांना आम्ही निवेदन दिले. ते स्पष्ट आम्हाला म्हणे का सदर माहिती मला माहिती नाही आहे. मग त्यांना जर माहिती नाही तर पाणी कोणाच्या याच्याने गेलं आहे? तर साहेब, जर पाणी बंद नाही केलं तर 100% धरणात उड्या घेऊन आंदोलन केलं जाईल.
तुमची पुढची भूमिका काय?
याच्यासाठी जन आंदोलन केलं जाईल, भले साखळी उपोषण केलं जाईल, पण 100% आंदोलन केलं जाईल.